उचला. कैरी भाव पंचवीस रुपये. टोमॅटो भाव पस्तीस रुपये. टोमॅटो भुगी भाव चौदा रुपये. मीडियम साईज कच्चा पक्का टोमॅटो भाव वीस रुपये. पावटा भाव पस्तीस रुपये. मिरची भाव साठ रुपये. पाच रुपये किलो कोबी. टोमॅटो भुगी भाव अठरा रुपये. उचला. कैरी भाव पंचवीस रुपये. बदला काकडी भाव दहा रुपये. काकडी भाव अठरा रुपये. चवळी भाव पंचवीस रुपये. वांग भाव पंधरा रुपये. काकडी भाव पंधरा रुपये. गवार भाव तीस रुपये. टोमॅटो भाव तीस रुपये. काकडी भाव वीस रुपये. राजमा भाव पस्तीस रुपये. टोमॅटो भाव तीस रुपये. दोडका भाव तीस रुपये. भेंडी भाव चाळीस रुपये. कच्चा पक्का टोमॅटो भाव पंधरा रुपये. राजमा भाव पंचवीस रुपये. टोमॅटो भाव वीस रुपये. बीट भाव आठ रुपये. मिरची भाव साठ रुपये. काकडी भाव अठरा रुपये. मिरची भाव पासष्ट रुपये. राजमा भाव पस्तीस रुपये. टोमॅटो भुगी भाव पंधरा रुपये. टोमॅटो भाव तीस रुपये. कच्चा टोमॅटो भाव दहा रुपये. काकडी भाव तेरा रुपये. दोडका भाव तीस रुपये. भेंडी बदला भाव पंधरा रुपये. घेवडा भाव पन्नास रुपये. पावटा भाव तीस रुपये. वांगा भाव पंधरा रुपये.